पाटील, अनरद रहिवासी. आमच्या गावामध्ये दोन दिवसापासून लाईट नाही आहे व एम एस सी बी महावितरण उपविभाग सारंगखेड्याचा एकदम भोंगळ कारभार चालू आहे. आमच्या गावाला सहा महिन्यापासून वायरमन फक्त नावाचा आहे, काही काही काम होत नाही आहे. त्यामुळे दोन दिवसापासून फॉल्टवर फॉल्टवर होत आहे. काल अक्षरशः तार तुटून सात ते आठ ढोरं मेले असते, पण सुदैवाने ते वाचले. आमच्या गावावर ग्रामदेवतेची कृपेने हे सर्व म्हणजे वाचण्याचं काम झालं, पण एम एस सी बीच्या कृपेने मारण्याचं काम सुरू आहे आणि लोकांना मारल्याशिवाय एक दिवस शांत बसणार नाही. तर मी तुम्हाला फक्त एकच सांगू इच्छितो की आज आम्ही खैरनार साहेबांना इथं भेटायला आलेलो आहे, तरी यांनी एक ते दीड तासापासून लोकांना फक्त आहे ना फोन घेत नाही, कोणाचा काय घेत नाही, कर्मचाऱ्यांना सांगताय त्यांना पळवून लावा, धमक्या देत आहे. पण आम्ही इथून जागेवर बसून शांततेने ठिय्या मोर्चा करत आहोत, पण तरी सुद्धा आम्हाला एकाही प्रकारची म्हणजे हे दखल घेत नाही आहे. व आमची फक्त समस्या एकच आहे की आमच्या गावाची लाईट सुरक्षित व सुदै सुरक्षितपणे नीट सुरळीत प्र चालू व्हावी आणि कोणालाही काही त्रास व्हावा नाही. कारण अशी जीवितहानी जर झाली, त्याच्यात काही झालं तर जिम्मेदार फक्त एम एस सी बी उपविभाग सारंगखेडाच राहील, याची दखल त्यांनी घ्यावी.
एक मिनिट, लाईट कितला दिन?
मी किशोर पाटील, अनरद ग्रामस्थ आहे. आमना गावमा आजपर्यंत म्हणजे दोन ते तीन दिवसपासून कंटिन्यू लाईटना प्रॉब्लेम येराना. ठीक आहे, मान्य आहे, आम्ही समजू शकतोस की पावसाळाना प्रॉब्लेम आहे, पण कमीत कमी आमना गावले कोणता वायरमन आहे हाहीच आमले माहीत नाही. आणि जो वायरमन आमना गावले कोणी विजू पाटील करी सांगतस तो भाऊ येस नुसता हाय बाय करी सण चालना जास आणि सरळ सरळ नुसतं गॅरेजवर सण दिनभर तडेच खुर्ची मोडत बटस, काहीच काम करत नाही. आणि कंटिन्यू आडे जर आम्ही ऑपरेटर्स आता विचारत ऑपरेटर म्हण राहणार की बुवा सदर व्यक्ती हाऊ येण्या लिव्ह येत, मग लिव्ह येत ते मग तुम्ही आमले मस्टर मध्ये काढा, त्यांना लिव्ह येत ते ते त्या या ऑपरेटर लोक आमले ते काढा आणि मी तर त्याची तयारी नाही. सदर खैरनार साहेबले आम्ही सांगाय की खैरनार साहेब तुम्ही या व्यक्तीने बदली करा. खैरनार साहेबनी तर तोंडवर गाया the less, त्यानं बदलीनं काहीच करेल नाही आजपर्यंत. मग आजपर्यंत जर आमना गाव असं बोंगड कारभार चालली ते आम्ही करा ना काय, आम्ही दखा ना कोणाकडे. खैरनार साहेबना सोबत आता मागे आमदार साहेब जे आहेत गावित साहेब यासनं ज्या टाइमले आडे आमना गाव म्हणतात त्या त्या दिवसले आमना गावमा कमीत कमी चार डीपीसनी गरज आहे. पण अक्षरशः चार डीपीसनी गरज असताना आमदार साहेब त्या खैरनार साहेब सोबत बोलणार, पण खैरनार साहेबनी त्या माणूसना शब्दले सुद्धा किंमत दिली नाही. आमना गावमा कमीत कमी दहा ते बारा ज्या पोल आहेत त्या एकदम जीर्ण होई जायल्यात, ज्या आमले बी माहिती नाही की कधीच ना म्हणजे लायलेत त्या पोल, त्या पोलसले अक्षरशः आमना हातपुरी जास्त तारसले त्यांनी सुद्धा दखल दिली नाही.
आणि
गेल्या सहा महिन्यापासून मी असले सांगत राहू की आमना गावमाना ज्या पोल आहेत या बदली टाका. आमना गावमा सार्वजनिक मिरवणुका निघतस त्या निघतस सगळ्या गोष्टीच ना करता आमले अडचणी येतेस, प्रॉब्लेम येतेस, दिवसभर लाईट बंद राहस. आता आडेतला ऑपरेटर आमले म्हणणार की तुम्ही एवढी गर्दी आत्याला येस ना आडे उन्हात, मग त्यांनापेक्षा दिनले या. आता मला एक म्हणा नाही की आमना जेवढा बी काही आडे जगबडा गोरगरीब जनता येई या दिवसभर काम करतील काही याच ना आडे आडे आंदोलन करण करता येतील. आमना जर या बडा मोलमजुरी करणारा लोक आहेत ते मोलमजुरी करणारा लोक जर आहेत ते या रातले जितीन ना दिनले कसं काय येतील.
आणि आणि आमना गावमा
ते सरळ सरळ आहे ना, यासनी यांनी दखल लेवायला पाहिजे. जर दखल नाही लिहिली ते मग यांना पुढे त्यासना पद्धतीने त्यासनी काय करा ना, आम्ही वर्ण अधिकारीसले लई सण बसाड दिसू काय होई ते त्यासना पद्धतीने करू. आमले न्याय पाहिजे, दुसरं काही नको आहे आमले.
आणि लाटीचा एरिया आहे तिथे डिम लाईट आहे.
आई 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 कंडिशन आहे आज, आई कंडिशन आहे आज नाही. अक्षरशः तारवर डायरेक्ट अक्षरशः उभ्या व्हायला ना, खाले बैले आहेत, ढोरे आहेत, बकरे आहेत. हा आई जीवित आणि वहिनी याला जिम्मेदार कोण? मग यासनी आमले मरावर सोडेले का? हा अक्षरशः तार पुरी जास्त तोपर्यंत जर या आमनी दखल लिहून नाही शकत ते काय काम नाही आज कर्मचारी या फक्त पगार लेवाले आणि खुर्च्या तोडालेत काडे. तर हाही न्यूज जास्तीत जास्त पुढेपर्यंत कोडे कोडे अधिकारीसले वर्ण अधिकारीपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि या लोकेशन ट्रान्सफर व्हायला पाहिजे.
आणि
आमले काहीच नको आहे बाकी. एक ते मग यासनी आमना गावनी दखल लिहायला पाहिजे. रोडटच गाव अशी आमच्या गावले काही सुविधा नाही.
मी राम पाटील, अनरद ग्रामस्थ. आमच्या गावाला डिप्यांचा खूप प्रॉब्लेम आहे आणि परत परत फ्यूज जातो. आणि आमची जी बिलाटी बिलाटीमध्ये खूप डिम लाईट राहते आणि तारचा पण प्रॉब्लेम येते. ते तार खूप जीर्ण झालेले आहेत ते आणि तार परत परत तुटतो, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम होतो. तर आमच्या गावाला डीपीची मागणी केली आम्ही, पण डीपी काही येत नाही. एक महिन्यापासून मागणी केली पण डीपी बसवत नाही. आमच्या बाजूच्या वरू कांदडी गावाला पाच डीपी आहेत, पण पुसनद गावाला पण च- चार डीपी आहेत, पण आमच्या आंध्रात गावाला दोनच डीपी आहेत. आम्ही डीपीची परत परत मागणी करून सुद्धा डीपी आम्हाला देत नाही आहे. आमच्या इथे शंभरची एक डीपी आणि त्रेसष्टची एक डीपी, आम्हाला अजून एक शंभरची डीपी हवी आहे. पण अ, साहेबांसोबत आम्ही पाठपुरवठा केला व ग्रामपंचायतचं लेटरसुद्धा दिलं, पण त्यांनी आम्हाला काही दिलं नाही. नवीन म्हणजे बसवून दिली नाही. ग्रा- आमदार साहेब आले होते, त्यांनी सुद्धा फोन केला, त्यांनी पण सांगितलं तारांचे पण प्रॉब्लेम आहे, तार उंच पाहिजे.